अध्यक्ष नामदार अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या आमच्या सर्वांच्या वतीनं दादांचं या पाळणारे खंबीर नेतृत्व माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी सुपा आणि सुपा पंचकृषीतील सर्व सरपंच, उपसरपंच.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रचारात बोरकरवाडीच्या परिसरातील नागरिकांनी केलेल्या मागणीनुसार जनाई उपसा सिंचन योजनेतील पाणी बोरकरवाडी तलावात आणून सोडण्याचं आश्वासन दिलं होतं आणि 100 दिवसामध्ये त्यांनी हे आश्वासन पूर्ण केल्याचा दावा केला. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोरकरवाडी तलावात पाणी सोडण्याच्या प्रक्रियेमधील जलपूजन केलं आणि त्यानंतर नागरिकांना या लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये सांगताना त्यांनी सांगितलं की मी 100 दिवसामध्ये 2 कोटी 90 लाख रुपये TCS अर्थात टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडून हे पैसे CSR निधीतून मंजूर करून आणले आणि त्यानुसार बंद पाईपलाईन 1300 मीटरची करून हे पाणी बोरकरवाडीच्या तलावात पोहोचण्याची व्यवस्था केलेली आहे. अजून 200 मीटर पाईपची व्यवस्था करण्याचा प्रयत्न असून या पाण्यासाठी आपण 100 दिवसामध्ये हे नियोजन केल्याचं अजित पवारांनी सांगितलं. त्यानंतर नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट करत अजित पवारांना प्रतिसाद दिला.